दंडवत हो. महानुभाव शिदोरी आश्रम निपाणी, छत्रपती संभाजीनगर हा आश्रम आपल्या जिल्हा अमरावती, तालुका अचलपूर, गाव काकडा, श्री क्षेत्र काटे सुक्रम बाबा संस्थांच्या वतीने नामाचे दहा ठाय नवरात्र निमित्त हा प्रोग्राम, हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण नामाचे दहा ठाय ऐकत आहोत मित्रांनो. नामाने वेद निर्माण होतो, स्थानाने वेद निर्माण होतो, श्री मूर्तीने वेद निर्माण होतो, मार्गाने सुद्धा वेद निर्माण होतो. परमेश्वर वेगवेगळ्या प्रकारे दान देत असतात हे मी तुम्हाला काल सांगितलं. दुर्ग म्हणजे डोळे, दुर्ग स्पर्श म्हणजे स्पर्श, आलाप म्हणजे बोलणे आणि अंतकरण म्हणजे अंतकरण. तुम्ही अंतकरणात परमेश्वराला इथं आठवता ना, तर परमेश्वर उत्तरापंथी तुम्हाला आठवतात. काय उत्तरापंथी आठवतात? माहिती तुम्हाला संत ज्ञानेश्वरांनी काय म्हटलं? आता विश्वात्मके लोके येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसाय दान हे. जो जे वांछील तो तो प्राणी, म्हणजे जो जे इच्छा करतो तो त्या फळाला जातो. मग तुम्हाला कोणती इच्छा आहे तुम्ही ठरवा. सगळ्या संतांनी दाखले दिलेले आहेत, पण आपल्याला अजून श्रीमद भगवद्गीता नाही समजली. स्पष्ट संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे की तुमचा पुण्याचा ठेवा संपल्यानंतर स्वर्गातून हाकलून देतात. तुमच्यावाली जोपर्यंत तुम्ही करते धरते असतात तोपर्यंत तुम्हाला नोकरीवर ठेवल्या जातं. साठी बुद्धी नाठी रिटायर केल्या जातं. का म्हणून तुम्हाला आता सुधरत नाही. जोपर्यंत तुम्ही चांगले तोपर्यंत त्यांनी सगळं पिळून काढलं तुम्हाला. आता घरी बसून पगार घ्या म्हणतात ती अर्धी, आता तीही बंद झाली. एकदमच देऊन देतात, मग पोरं पोरी भांडणं करतात.
तसे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं नाहीये, तसं परमेश्वराचं नाहीये. संत ज्ञानेश्वराने एका विश्वाचा विचार केला. एक विश्व म्हणजे किती मोठं आहे माहिती तुम्हाला? विश्वरूप देवता, याच्या आतमध्ये आपण सगळे आहोत. आता विश्वात्मके लोके येणे वागेज्ञ तोषावे. कसं वागावं यांनी? व्यवस्थित वागावं, विश्वरूप देवतेला तोषवावं आणि विश्वातल्या लोकांचा उद्धार व्हावा असं संत ज्ञानेश्वर सांगतात. पण शक्य नाही ना, ती विश्व इथं अलीकडे आहे आणि विश्वाच्या पलीकडे माया आहे, मायाच्या पलीकडे सद्ब्रह्म आहे आणि सद्ब्रह्माच्याही पलीकडे ईश्वर आहे. तिथली माहितीच नाहीये ना. आणि म्हणून त्यांनी एका विश्वाचा विचार केला. आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी कोणाचा विचार केला? महादाईसा बसलेली होती सकाळी सकाळी डोमेग्रामला, पश्चात पहारी उठली.
महादाईसांना प्रश्न केला, ते बटन ढिल्लं झालं का?
हो, ते आणलं त्या डॉक्टरला आणलं.
मारला होता का?
हो, नेला होता गावात, नेला होता.
चार्जिंग
लावा ना मग त्याला. नाही, चालू आहे, चालू आहे वाटतं ना. तिथं बटन लाईट लागला असेल ना,
लाईट लागला.
ते बटन ढिल्लं आहे वाटतं. ते आता तुम्ही म्हणजे लावलेलं होतं का ते आरती वगैरेचं? हम्म चार्जिंग थोडीशी त्याला आहे ना दहा टक्के. तुम्ही त्याच्या गाणे लावायलाच नव्हतं पाहिजे
गाणी आधी कोण लावली?
ते आता आरतीच्या वेळेस.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना प्रश्न केला महादाईसांना. देव बसलेले होते, निश्चळ बसले होते. सकाळी पश्चात पहारी उठले होते. देव तीनला उठून तीन ते सहा कोणाचं चिंतन करतात? सगळे भक्तजन उठून देवाचं चिंतन करतात. महादाईसाला प्रश्न पडला, देव उठून कोणाचं चिंतन करतात? पाहिलं ना, प्रश्न पडले पाहिजे माणसाला. महादाईसाला प्रश्न पडायचे, म्हणून तर हे सगळं शास्त्र बाहेर आलं, आपल्याला कळालं. म्हणे बाई, हे सकळ जीवाते चिंती, हे सकळ जीवाला चिंतन करतं. काय? परमेश्वर सगळ्या जीवाचं चिंतन करतो. सकळ म्हणजे किती?
किती ना सकळ म्हणजे सगळेच ब्रह्मांड आले. काय सगळे ब्रह्मांड आले. संत ज्ञानेश्वराने एका ब्रह्मांडाचा विचार केला, आमच्या स्वामींनी अनंत ब्रह्मांडाचा विचार केला. विचाराने माणूस मोठा असतो, मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही किती मोठे असले तुम्हाला विचार नसले तुम्ही मोठे कुठे? तुमचे कमराच्याच खाली सदैव विचार आहेत. तुम्ही माणूस पण कुठे? तुम्ही माणसाचं माणूस कोणी तुमच्याकडे नाहीये. माणसाचे विचार मोठे पाहिजे मित्रांनो. त्याला सगळ्यात मोठं म्हणता येतं, तो परमेश्वर मोठा आहे. म्हणून तर देवाने होतं का जाळलं तर काय होतं का त्याला? काहीच नाही. यामध्ये तुम्ही आहात ना, म्हणून तुम्हाला दुःख होतं आणि प्रपंचाच्या संयोगाने तुम्हाला दुःख होतं. आणि तुम्ही याच्यामध्ये आहात ना तरी तुम्हाला दुःख होतं. बघा तुम्ही घरचे दारचे शेजारी पाजारी, आपण कोण्या क्षेत्रात गेलो की आपल्याला त्या ठिकाणी कोणी बोलतं, कोणी आपला अपमान करतं, आपल्याला दुःख होतं की नाही? कशामुळे होतंय? प्रपंचाच्या संयोगाने दुःख होतं. कोण देतं? देवता. सुख आणि दुःख तुम्हाला देते. आणि या सुख दुःखातून वेगळं कोण करतं? परमेश्वर. म्हणून इथं येणं गरजेचं आहे, म्हणून इथं अनुसरणं गरजेचं आहे. मित्रांनो, अनंत जन्म आपले वायाच गेले. मित्रांनो, एकदा मटका लावून बघा, बनी तो बनी, नाही तो चले परभणी. लागला तर लागलाच, बस पुन्हा या जमिनीवर यायची गरज नाही. देवाचा आनंद शेवटी शेवटी तरी लावा. एरवी एकच रुपया राहिलेला असतो कदाचित आपल्या खिशात, माहिती तुम्हाला? मटकाच खेळला ना धर्मराजाने, सारीच खेळला ना, लावलं ना सगळं, पण एक डाव कोणाकडे दिला लावायला? द्रौपदीकडे दिला की नाही? जिंकले का नाही? पण जास्त आशा केली का? हस्तिनापूर जिंकून घेण्याचा विचार केला का? हात धुतले ना, बस झालं, इथपर्यंत नका धुवू आता, हाय ते निघून जाईल. लालूच माणसाला आहे ना कुठेपर्यंत घेऊन जाते. म्हणून हे करू नका मित्रांनो. बोध झाला ना तर त्या परमेश्वराला ओळखा. आणि म्हणून आता तो बोध सांगत आहे. माहीम भट्ट त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना प्रश्न केलेले आहेत. प्रश्न केल्यानंतर देव प्रश्नांचं उत्तर देत आहे. माहीम भट्ट प्रश्न करत आहेत, अजून प्रश्न, अजून उत्तर, अजून प्रश्न, अजून उत्तर. आता मराठी सुंदर बोलतात, संस्कृत मध्ये प्रश्न, संस्कृत मध्ये उत्तर, गुजराती गुजराती मध्ये उत्तर, तेलंग तेलंगणामध्ये उत्तर. अरे म्हणे यांना तर सगळ्याच भाषा येतात. गणपत आपयोने तर मला सांगितलं होतं यांना फक्त मराठी सुंदर येते. अरे काय संस्कृत बोलतात देव, मी तर असे कधी प्रयोग सुद्धा ऐकले नाही. माहीम भट्ट घाबरले आता. व्याकरण कम कहा, टिंबावर प्रश्न आहे माहितीये. कवर टिंबा आले की कम म्हणावं लागतं आणि दोन टिंबा आले की कहा म्हणावं लागतं, हाचा उच्चार करावा लागतो है ना. आणि दोन टिंब बाजूला नसले की नुसतं क होऊन जात. म्हणून व्याकरण दृष्ट्या शुद्ध व्यवस्थित सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी संस्कृतचा उच्चार करत आहे. माहिती तुम्हाला व्याकरण शिकणं म्हणजे खूप अवघड विषय, पण तो आपल्या तोंडातच आहे. ताल ओष्ठ पोट आमच्या देवाने सांगितलं काय, जीभ जिथं लागते ना तिथला व्यंजन धरावं लागतो. व्यंजन असतात क च ट त प, हे पाच वर्ग आहेत, आहेत ना, सरांना माहिती असतील. पाच वर्ग असतात. क म्हटलं की पुढचा वर्ग बराबर होऊन जातो. क ख ग घ च च च च ट, बस बस लागला. म्हणून आपण असे उभे पाठ केले ना, म्हणून शिकवणारा जो असतो ना तो व्यवस्थित असला की आपण चुकत नाही. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी असं व्यवस्थित बोलायचं ना संस्कृत, माहीम भट्ट त्या ठिकाणी अडकायचे. क म्हणायचं की क म्हणायचं त्या ठिकाणी खालीवर होतं. संस्कृत ही भाषा उच्चारावर अवलंबून आहे. जितकी तुम्ही व्यवस्थित बोलणार ना तितकी सुंदर वाटायला लागेल ते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या ठिकाणी संस्कृतमध्ये त्या ठिकाणी त्यांना प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात केली. माहीम भट्टांनी अशी संस्कृत कधी ऐकलीच नव्हती. माहीम भट्ट हैराण होऊन गेले, म्हणे कोण्या भाषेमध्ये प्रश्न करावा, सगळ्या भाषेचा प्रयोग मी देवावर केला. आहे काही तुमच्या शास्त्रात विचारता काही? माहीम भट्ट स्तब्ध झाले. देवाने निरूपण केलं ते दास्यमोचक. पूर्वीच निरूपण केलं ते दास्यमोचक म्हटलं. आता माहीम भट्टाने देवाला प्रश्न केला ब्रह्मविद्या अनुरूप, महाराज ते दास्यमोचक कहोनाचे दास्यमोचक. प्रश्न प्रश्नाला लागून असला पाहिजे, नाही तर ओट्यावरच्या गप्पा नाही पाहिजे.
नाही तर काहीच्या हातामध्ये रुग्ण असतं. रुग्ण कळतं का तुम्हाला? बाबाला देव सांगतो म्हणे. असं येऊ का मी विचारायला एकदा बाबाला, तर रुग्ण घेऊन यायचं होय. आणि त्या रुग्णाला काय सांगावं, त्याला काय माहिती आहे? काही ना काहीतरी धागा दोरा आपण अभ्यासलेला पाहिजे, तेव्हा आपल्याला माहिती पडतं मित्रांनो. नाही तर आपण आपल्या ओट्यावरच्या गप्पा केल्या तर नाही माहिती पडत. दमदाटी नाही चालत मित्रांनो इथं, आणि दमदाटीनं कोणी सांगतही नसतं. प्रश्न करायचा असेल तर तद्विद्धीन परिप्रश्नेन सेवया, गीतेत सांगितलं देवाने, नम्रतेनं प्रश्न करावा. पण माहीम भट्ट जरसे असेच होते ना, असा दंडवत केला, वाकले नाही. हा, हरवायला आले होते ना ते, का साधे होते काय? मग आता जसा जसा प्रभाव देवाचा पडायला लागलाय तसा तसा मान खाली व्हायला लागलेली आहे, खाली बघायला लागलेले आहेत, आणि आपण यांच्यापेक्षा खाली आहेत असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून आपण जेव्हा सत्संगाला जातो ना, जेव्हा दुसऱ्याचं बघतो ना, तेव्हा आपल्याला कळतं की अरे आपण त्यांच्यापेक्षा खाली आहेत, ते आपल्यापेक्षा हुशार आहेत. म्हणून सत्संगात आलो पाहिजे, आपली किंमत माणसाला कळते. नाही तर आपण आपल्या घरी स्वतःलाच हुशार समजायला लागतो. सत्संगामध्ये तुमच्यापेक्षा हुशार भेटला की तुम्हाला वाटतं अरे आपल्यापेक्षा अजून हुशार आहेत. म्हणून बहुरत्न वसुंधरा असं कधी समजू नका की मीच हुशार आहे. खूप ज्ञानी लोक आहेत या भूतलावर. असा प्रकार आहे. महिम भट्टांनी प्रश्न केला, महाराज ते सेवा दास्य सांगितले, ते कहुनाचे सेवा दास्य मा मोचक, यावरी.